मग तुम्हाला सांगते, शाळेत तर हुशार जरी असलं ना तरी पुस्तकं घ्यायची ऐपत नव्हती, वह्या घ्यायची ऐपत नव्हती. मग काय करायचं, एखादी एक दोन गावात घर असायचे श्रीमंताचे, त्यांच्या लेकरानं रद्दी म्हणून फेकलेल्या वह्या असतात, त्या वह्या आणायच्या, त्याचे पानं फाडायचे, जी जी कोरे पानं असतात ती. मग त्या कोरे पानाला विहिरीमध्ये आवाज घ्यायचे पहिलं आणि त्या आवाजाची अशी बारीक तार निघायची आणि मग त्या तारानं त्या वह्या अशा शिवायच्या आणि त्या वह्या वापरायच्या. आणि एवढंच नाही, आम्हाला ही वडापाव, पिझ्झा, बर्गर तर कधी स्वप्नात बी बघायला भेटलं नाही. फक्त शेतातलं लय चांगलं काम केलं किंवा घरचं काही मोठं कुठलं काम केलं तर आम्हाला चहा भेटायचा आणि त्याच्याबरोबर एक एवढा मोठा पाव भेटायचा, ते आम्ही वाटीत भिजू घालून खायचं. एवढं फक्त आम्हाला जर आम्ही काहीतरी काम केलं किंवा काहीतरी मोठा आनंद झाला तर ती भेटायचं. पण हे असलं पिझ्झा, बर्गर आणि पाकिट मनीन कधी स्वप्नात बी नव्हती, ओरिजिनल तर सोडा. मग ती पायाला चप्पल ती नसायचा, मग ती उकंडीवर हुडकून दोन चप्पल एकाच पायाचे सापडायचे. मग त्या चप्पलला तुटलेला असायचं, ती तरी लकानी चप्पल जुने सिल्पर, मग त्याच्या बुडात काही खिळा फिळा असला की असा आडवा लावायचा, नाहीतर मग ती हिरीमध्ये आवाज घेतलेले वायर असतात त्यांना असं शिवून ती चप्पल वापरायचा. आणि मला वाटतंय माझी जी म्हणजे माझ्या वयाच्या जी बायका आहेत खेडेगावाकडल्या, त्यांनी भरपूर जणींनी ही अशी परिस्थिती भोगलेली असेलच, कारण आत्ता सगळ्याला भरपूर आहे, चांगलं झालंय, पण पहिला काळ नव्हता.